नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे.
एकच जग नसतो. संगमनेरचा जज वेगळा, नाशिकचा वेगळा, सिन्नरचा वेगळा.
तर आता अधिपतीने जे स्वेटर अक्षरासाठी आणलेलं असतं, अक्षरा ती स्वेटर बघत असते.
तालुका वेगळा, जिल्हा.
अक्षराला अधिपतीची फार आठवण येत असते. अधिपतीच्या आठवणीत विचार करू लागते, मला आता अधिपतीकडे जायलाच हवं, मला अधिपतींबरोबर बोलायचं आहे, मला आता काही करमत नाही.
ते स्वप्न नको भाऊ. तसं कारण त्याने तोच तो विषय तू पहिला हे पोलीस संध्याकाळी इन्स्पेक्टर रायफल घेऊन सगळा रस्ता ते रायफल तेव्हा ते पेपर सुटायला काही नाही ते
तर आता बगीचेमध्ये अधिपती बसलेले असतात, शेकोटी पेटवलेली असते. तर आता अक्षरा अधिपतीजवळ जाते. अधिपती ते स्वेटर घेतात आणि अक्षराच्या अंगावर टाकतात.
क्लास वन तू युट्यूब पाहतो क्लास वन अधिकारी म्हणजे काय ते पाहायचं नाही सस्पेन्स.
अक्षरा म्हणते, हे काय? अधिपती लगेच म्हणतात, आहो ते स्वेटर आहे, आता हे स्वेटर थंडीसाठी असतं.
ते नाही तुला मग फोन चालतो त्याला जाऊन नऊ फोन म्हातारे गेले. ते नको काय
अक्षरा लगेच म्हणते, अहो हो, खूपच छान स्वेटर आहे, माझ्या आवडतीचा कलर आहे आणि गुलाबी कलर, गुलाबी गुलाबी रात्रीचे गुलाबी स्वेटर. तर आता मित्रांनो, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, अक्षरा ही स्वप्न बघत असते. तर आता इकडे दुर्गी किचनमध्ये असते आणि आता अक्षरा तिथे नाही, तर ती किचनमधले जे जे सामान आहे म्हणजे विळी, आता विळी ती लगेच पोत्यामध्ये टाकते. लगेच म्हणते, आता ही विळी कशाला पाहिजे, आपल्याकडे आहे की चाकू, आपण त्यानेच कापतो ना, मग त्यानेच कापायला पाहिजे, हे इंग्लिश कशाला आपल्याला. तर आता तेवढ्यातच तिथे आजी येतात. आजी लगेच म्हणू लागतात, काय झालं दुर्गे, इकडे काय करती? तर आता दुर्गी लगेच म्हणते, काय नाही, आता माझ्या पद्धतीने मी इथे किचनमध्ये काम करणार, आता मास्तरडी तर इथं नाही, मग आता मला करायलाच हवं. तर आता आजी लगेच म्हणते, तुझ्या पद्धतीने हे तू का सांगणार? आणि अक्षरा घरी येणार आहे, सुनबाई घरी येणारच हे मला माहीत आहे, का येणार? ती येणार नाही, मी आता इथून पुढे माझ्या पद्धतीनेच काम करणार. आणि आजी लगेच म्हणतात, तू कोण, तू कोण आली काम करणारी? इकडे आता अक्षराची आई ही तिची समजूत घालत असते. अक्षरा, आता बघ, तुझ्या पोटात बाळ आहे, तू जर खुश राहिली तर तुझं बाळही छान राहील आणि तुला आता खुश राहावंच लागेल. सगळं आता तुझं तू मिटव, भांडणं हे सगळं सोडून दे, शांत हो, आता राग हा बाजूला ठेव आणि आता अधिपतींना फोन कर. तू अधिपतींना फोन कर, तोपर्यंत मी तुझ्यासाठी गरम दूध करून आणते. आता इकडे अधिपतीच्या हातात तर मोबाईलच असतो. तो वाट बघत असतो की अक्षरा ही कधी मला फोन करेल. तो म्हणत असतो की आता आईने बाबांनी सांगितलंच असेल की मी आलो होतो ते भेटण्यासाठी. हे बघ अक्षरा, तू अजून का फोन करेना? फोन तर सायलंट नाही, मग आता किती वाट बघू? आणि हो, आता तुझ्या आईने बाबांनी तर सांगितलंच असेल की मी तुझ्यासाठी स्वेटरही आणलं होतं. अगं मी माझा युगो भांडण हे सगळं बाजूला ठेवलं, मग तुला फोन नाही करायचा का? बहुतेक त्यांना फोन करायचाच नसेल. तर आता अधिपती हा मोबाईल हातामध्येच घेऊन बसलेला असतो, पण बिचाऱ्या अधिपतीला काय माहिती दुर्गीने नंबर ब्लॉक केलेला आहे. इकडे अक्षरा ही सारखी फोन करत असते. दोन रिंगा गेल्या की फोन बंद व्हायचा. अक्षरा मनातल्या मनात विचार करायचे की अधिपती एवढा वेळ कुणाबरोबर बोलताय, तर एवढा वेळ बिझी. आणि इकडे अधिपती विचार करायची की अक्षराचा का फोन येत नाही. नंतर अक्षरा हे युक्ती सुचवते, आता जरी अधिपती फोन उचलत नाही, ते बिझी आहे, तर आता आजींना फोन करते, आजी माझ्या आहेत. तर आता आजींच्या याच्यावर फोन केल्यानंतर आजी इकडे जप करत असतात. आजींना अक्षराचा फोन बघताच अक्षराचा फोन लगेच उचलतात. अक्षरा तू फोन केलास? तर आता अक्षरा लगेच म्हणते, हो मी झोप तर मोड नाही ना केली तुमची? अगं नाही नाही, कसली झोप. तर आता अक्षरा लगेच म्हणते, तुम्ही बरे आहात ना, कशा आहात? त्यावर आजी लगेच म्हणते, अगं मी बरी आहे, पण तू नाही आहे ना गं, एवढं काही बरं वाटत नाही. तू इथे असली ना माझ्यासमोर, तू हे घे ते घे, काय करायचं हे करा ते करा. तर आता ती लगेच विचारते, आजी तुमचे गुडघे बरे आहेत ना? तर आता तीही म्हणते, हो ठीक आहे, पण आता तुम्ही गोळ्या औषधे मलम लावतात ना की बरं नाही वाटत, मी आता दुसऱ्या डॉक्टरांना विचारू का? तर आता इकडे आजी लगेच म्हणते, हो ठीक आहे, अगं ते माझं जाऊ दे राहू दे, तू तुझं सांग, तुझं काय करायचं, तुझं काय चाललं आहे ते. त्यावर आता अक्षरा लगेच म्हणते, बाबा सगळे बरे आहेत ना? आणि अधिपती अधिपती तर कुठे आहे तेच कळत नाही. अधिपतींना मी किती वेळ झाला फोन लावते पण बिझी सांगतोय. त्यावर आजी लगेच म्हणते, अगं त्याला खूप काम असतं ना आता, फॅक्टरीमध्ये पण आणि घरी पण, घरी आला तरी त्याचं काम चालूच असतं, पण तो अगं बराच वेळ झाला येऊन झोपला असेल. तर आता अक्षरा लगेच म्हणते, माझं हे काम करता का? मी किती वेळ झाले फोन लावते पण त्यांचा फोन बिझी सांगतोय, माझा एवढा निरोप देशाल का, मी फोन लावते ते. तर आता अक्षरा आजी लगेच म्हणते, अगं हो हो मी लगेच जाते रूममध्ये त्याच्या आणि त्याला सांगते. पण इकडे दुर्गी हे सगळं त्या दोघींचं बोलणं ऐकत असते आणि तिथे येऊन लगेच म्हणते, काय आत्या कुठे चाललीस? तर आता मित्रांनो काय बोलणार, आजी आजी शांत उभी उभी राहिली. आणि इकडे भुवनेश्वरी भुवनेश्वरी आपल्या रूममध्ये बसलेली असते. तिला तर झोपही येत नाही आणि काहीही नाही. ती तर टेन्शन घेत असते की तिला अक्षरा काय बोलली, जे जे झालेला प्रकार हा सगळा आठवत असतो. तिला तिची झोपच उडलेली होती. आता मोठे मालक सुनबाईला घरी आणायचा काही ना काही उद्योग करणारच, आता मलाच काहीतरी करावं लागेल असं वाटतं. पण अधिपतीच्या मनात त्यांची बायको आहेच, ते पण अक्षराला घरी आणल्याशिवाय राहणार नाही. पण आता त्या सटवीला मला घरी नाही आणायचं, मलाच काहीतरी करावं लागेल.
तर आता इकडे दुर्गी आजीला म्हणत असते, आते आता चल तू आता ताईकडं चल. तर आता ती लगेच म्हणते, दुर्गे हो बाजूला, मला अधिपतीच्या रूममध्ये जायचंय. आणि हो तुला चोरून बोलणं ऐकायचं सवयच झाली आहे आणि तुला भुईने सांगितलं आहे ना की चोरून बोलणं ऐकत जाऊ नकोस, तरी तू तेच करते. ते बाकी सगळं राहू दे, तू आधी ताईच्या खोलीमध्ये चल. आणि आता दुर्गी ही आजीला फरफटत भुवनेश्वरीच्या रूममध्ये घेऊन जाते. तर मित्रांनो आता आजी सांगू शकेल का अक्षराचा फोन आला होता ते अधिपतीला? तर पुढील भागामध्ये आपण नक्की बघू.